जे चालू झालेलं आहे, जानेवारीपासून जे टेंडर चालू झालेलं आहे, तिथनं ESI card बंद आहे आणि तिथनं आपलं PF पण बंद आहे. PF पण आतापर्यंत टाकले नाहीत, ESI card पण चालू नाही. आणि आमचे बायका लेकरा दवाखान्याला जाताना त्यांनी विचारतात की तुमचं ESI card चालू आहे का? नाही आहे. जावा म्हणून आम्हाला हाकलून देतात. आमच्याकडे 3-3 महिने पगार होत नाही. आम्ही कुठनं आणायचं दवाखान्याला पैसे? आम्हाला दवाखान्याला जायला पण आम्हाला पैसे नाहीत आणि घरात खायला पण पैसे नाहीत. आमचे लेकरांचं शिक्षण आहे. लेकराचं शिक्षण झाल्यानंतर आम्हाला लोकांकडनं 10% व्याजाने पैसे घ्यावं लागतं, 1000 1,500 रुपये, तेव्हा आमचं घर चालतंय. इथं 3-3 महिने पगार होत नाहीत आमचे वेळेवर. दर महिना एक जर पगार वेळेवर टाकल्यानंतर आम्हाला दुसरीकडे जायची गरज बी येत नाही. आम्हाला दवाखान्याचं ते ESI card बी चालू करून द्या. आमचं जे PF अडकलेलं आहे ते PF पण आमचं जमा करून द्या. दर महिना एक तारीख ठरवा कुठली तर, त्या तारखेला पगार व्हावं. कमीत कमी 1 ते 10 तारखेपर्यंत आमची पेमेंट झाली की आमचं पुढचं काय तर मार्ग लागतं त्याच्यामध्ये.